हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला फक्त एक वाटी मैद्यापासून भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मैदा आपल्याला आधी चाळून घ्यायचा, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता हा मैदा छान असा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हाच सेम पदार्थ गव्हाच्या पिठाचा सुद्धा करू शकता. मैद्याऐवजी इथे तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, इथे मी व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलं. खूप घट्ट मळायचं नाही आहे आणि अगदी पातळही मळायचं नाही आहे. आपण जसं नेहमी चपात्यांसाठी पीठ भिजवतो ना, अगदी त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. जवळपास अर्धी वाटी पाणी आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता 10-15 मिनटं हे पीठ असंच झाकून ठेवूया आणि तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर इथे बघा, काही भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. सिमला मिरची, किसलेलं गाजर, त्याचबरोबर अगदी बारीक चिरलेला कोबी आणि पनीरसुद्धा हाताने कुस्करून घेतले. त्याचसोबत इथे भरपूर अशा मिरच्या छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत वाटीमध्ये. चला आता हे फ्राय करून घेऊया. बघा, त्यासाठी एक पसरट भांडं ठेवायचे, त्यामध्ये गरजेनुसार तेल घालून घ्यायचं. इथे मी जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातलेले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण या रेसिपीला फारसं तेल लागत नाही. आता यामध्ये ज्या 4-5 मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या ना, त्या घालून घेतल्या. मिरच्या तुम्ही मिक्सरला वाटून घेतल्यात तरी चालणार आहे. त्याचसोबत इथे मी बारीक चिरलेली सिमला मिरची घातली. आता हे सर्व छान आधी मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. बारीक गॅसवर ह्या भाज्या परतायच्या नाही आहेत आपल्याला. बघा, सिमला मिरची थोडी परतली गेली की लगेचच यामध्ये आपण कोबी घालूया. सिमला मिरची शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला सिमला मिरची घातली, त्यानंतरनं कोबी घातला. बघा, कोबीसुद्धा आपल्याला एक अर्धा मिनटं फक्त असा छान परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ ह्या भाज्या आपल्याला शिजवत बसायच्या नाही आहेत. त्यानंतरनं यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची. आता ही विकतची पेस्ट आहे म्हणून हिचा रंग असा आहे, तुम्ही फ्रेश करून घातली तरीसुद्धा चालणार आहे. हे सर्व मी छान असं एकजीव करून घेते. हा पदार्थ खायला खरंच खूप पौष्टिक आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असाच आहे. तुम्ही मैद्याऐवजी जर गव्हाच्या पिठाचा वापर केला तर संपूर्ण रेसिपी खूप पौष्टिक होऊन जाईल. बघा, आता इथे मी किसलेलं गाजर घेतलेलं आहे, हे सुद्धा मी यामध्ये घालून घेतलं.
अद्रक लसणाचा कच्चेपणा गेल्यानंतरच आपल्याला यामध्ये गाजर ॲड करायचे. हे सर्व जिन्नस छान असे मिक्स करून घेतलेत पहा. छान परतून झालं की यामध्ये आपण जे कुस्करून ठेवलेलं पनीर होतं ना ते ॲड करायचे. तुम्ही इथे तुम्हाला आवडतील त्या दुसऱ्या भाज्यासुद्धा यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतरनं अर्धा चमचा इतपत मी मिरे पावडर घेतलेली आहे. आपण मिरच्यांचा वापर जास्त केला आहे त्यामुळे मिरे पावडर थोडी कमीच घालायची, नाहीतर होणारा पदार्थ खूप असा तिखट बनेल. बघा, मिरे पावडर घातल्यानंतरनं पुन्हा हे सर्व छान एकजीव करून घेतलं. या रेसिपीसाठी आपल्याला इतर कोणतेही मसाले लागणार नाही आहेत. अगदी मोजक्या साहित्यात ही रेसिपी तयार होते. चवीनुसार मीठ घालून घेऊया. भाजी जसजशी थोडी शिजते तशी ती थोडी कमीसुद्धा होते, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतातच घाला. तर बघा, मीठ घातल्यानंतरनं पुन्हा मी हे सर्व छान एकजीव करून घेतलेलं आहे. आपल्याला भाज्या सगळ्या शिजवून घ्यायच्या नाही आहेत, एक 20-30% फक्त शिजल्या गेल्या पाहिजेत. तर पाहू शकता हे परफेक्ट असं झालेलं आहे. आत्ताच दिसायला किती छान दिसतंय ना. तर चला आता आपली ही रेसिपी जवळपास अर्ध्याला जास्त झालेली आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. बघा, भाज्या परततपर्यंत 10-15 मिनटं गेलेली आहेत आपली. हे पीठसुद्धा छान असं भिजलं गेलं आहे. हाताने पुन्हा मी असं एकसारखं हे मळून घेतलं. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे अशा पद्धतीने बॉल्स तयार करून घ्यायचे. तर बघा, इथे अशाच पद्धतीने मी सगळे बॉल्स तयार करून घेणार आहे. सुरुवातीलाच असे बॉल तयार करून घेतले ना की मग रेसिपी करायला सोपी जाते. तर पाहू शकता तुम्ही इथे आपले सगळे बॉल्स करून तयार झालेले आहेत. अगदी या पद्धतीने बघा, खूप लहानही नाही आणि अगदीच मोठेही नाही. चला आता हे लाटून घेऊया. इथे मी पोळपाट घेतलेला आहे. मैद्याच्याच पिठामध्ये ही लाटी बुडवून घेतली आणि अशा पद्धतीने लाटून घेणार आहे. जर तुम्ही हा पदार्थ गव्हाच्या पिठाचा करत असाल तर तुम्ही कोरडं पीठसुद्धा गव्हाचंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी ही पुरी लाटून घेतली. आता ही पुरी लाटताना खूप जाड लाटायची नाही आहे, शक्य होईल तितकी पातळ लाटायची. आपण चपाती करतो ना त्याहूनही पातळ ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची. तर बघा इथे मी तुम्हाला जवळून दाखवते. छान अशी पातळ ही पुरी मी लाटून घेतली. ही साईडला ठेवूया. अशाच पद्धतीने थोड्या पुऱ्या मी आधी लाटून घेते.
खूप जास्त पुऱ्या एकदम लाटून ठेवू नका, 3-4 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर मोमोज करायला घ्यायचे. आता हा मोमोज करताना इथे व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे, पण लगेचच मी तुम्हाला दुसरा मोमोज करून दाखवते. पहा किती सोपी रेसिपी आहे मोमोज करण्याची. आज आपण पनीर मोमोजची रेसिपी पाहतोय. तुम्ही यापूर्वी कधी या पद्धतीने पनीर मोमोज केले आहेत का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अशाच पद्धतीने तुम्ही चिकन मोमोजसुद्धा करू शकता. मसाले तेच राहतील, फक्त भाज्यांऐवजी इथे फक्त खिमा म्हणजे जो चिकन आपण बारीक करून घेतो ना त्याचा वापर करायचा आहे आणि छान शिजवून घ्यायचे. तर बघा मी तुम्हाला इथे दुसरा मोमो अगदी व्यवस्थित दाखवते. अशा पद्धतीने बघा आपल्याला यामध्ये जो मसाला तयार करून घेतला होता ना तो भरून घ्यायचा. मसाला थोडा जास्त भरायचा, आपण घरी करतोय तर अर्थातच मसाले थोडे जास्त भरायचे. सुरुवातीला बघा याला एक चिमटी घेतलेली आहे पुढे आणि मग व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने याच्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. एकाच साईडने प्लेट घ्यायच्या, दुसरी साईड अशी प्लेनच ठेवायची. तर बघा अगदी व्यवस्थित दाखवते मी व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा मोमोज करून घेऊ शकता. अगदी सोपे आहेत करायला, याला आकार द्यायला जास्त काही अवघड नसतं. तर पाहू शकता अगदी झटपट बघा इथे आपलं हे झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवायचं आहे व्यवस्थित म्हणून मग मी हळूहळूच बांधलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नॉर्मल मोमोज करू शकता, पण मी याला थोडा वेगळा आकार देणार आहे आता. तर बघा इथे हे दोन्ही जे प्लेट्स आहेत ना, साईडचे जे टोकं आहेत ते अशा पद्धतीने जॉईन करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही इथे आपला एक वेगळ्या आकाराचा मोमोज तयार झालेला आहे. अजून एक वेगळा मोमो तुम्हाला दाखवते मी कसा तयार करायचा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तुम्ही लाईक करायला नंतर विसरून जाता म्हणून परत परत सांगते. आत्ताच एक लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर बघा इथे मी दुसरी लाटी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने सारण आपण यामध्ये भरून घेऊया. आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी त्या पद्धतीने हा मोमोज तयार करून घेऊया. जे स्टार मोमोज मिळतात ना तो दाखवते इथे मी आत्ता तुम्हाला. अतिशय सोपे आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी केली ना की तुमच्या लक्षात येईल. जास्तीचं साहित्य लागत नाही, जास्तीचे मसाले लागत नाही, खूप किचकट काम नाही आहे. आणि मोमोज करताना त्याला आकार द्यायलाच वाटतं की हा खूप अवघड असेल, पण असं काहीही नसतं. खूप सोपे आहेत. तुम्ही एकदा करायला घ्या, तुम्हाला जमणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण खरंच खूप सोपे आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी हा स्टार मोमोज करून घेतला इथे. आता हा सुद्धा आपण चाळणीत ठेवून घेऊया. चाळणीला मी सुरुवातीला थोडं तेल लावलं होतं खालच्या साईडनी, म्हणजे कसं आपले मोमोज चिटकणार नाही. तर बघा हा मी ठेवून घेतला.
आता अशाच पद्धतीने मी सगळे मोमोज इथे तयार करून घेणार आहे. आता बघा सगळे मोमोज तयार करून घेतले. इथे हा शेवटचा राहिला आहे, हा मी तुम्हाला बांधून दाखवते. तसा तर शेवटचा नाही, अजूनही आपलं बॅटर शिल्लक आहे. त्याचबरोबर जे सारण करून ठेवलं होतं तेही शिल्लक आहे, पीठही आहे. तर मी ही एक चाळण आधी उकडून घेणार आणि त्यानंतरनं दुसरी चाळण ठेवणार. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा हे मोमोज स्टीम करून घेऊ शकता. आता माझ्याकडे स्टीमर नाही आहे, त्यामुळे मी वड्या उकळायच्या चाळणीमध्येच हे मोमोज करून घेणार आहे. बघा, जर तुमच्याकडे वड्या उकळायची चाळणसुद्धा नसेल तर तुम्ही इडलीचा जो कुकर असतो ना त्यातसुद्धा करून घेऊ शकता. हे आपले तयार झालेत मोमोज. चला आता हे वाफवण्यासाठी ठेवून देऊया. सुरुवातीला पातेल्यामध्ये पाणी छान गरम करून घ्यायचं बघा, त्यानंतरच आपल्याला हे मोमोज त्यामध्ये ठेवून घ्यायचे. किती मस्त आकार आला आहे ना. चला बघा, इथे पाणी छान उकळलेलं आहे. यावरती हे मोमोज ठेवले, वरतून झाकण ठेवूया आणि एक 15 मिनिटांसाठी हे छान होऊन देऊया. मैदा आहे त्यामुळे जरा छान शिजून द्यायचं. तशी तर आपण लाटी खूप पातळ लाटली होती, पण तरीही एक 15 मिनटं तरी हे छान होऊन द्यायचे. बघा, मीडियम फ्लेमवरती मी 15 मिनटं झाकण ठेवून हे मोमोज छान असे शिजवून घेतलेले आहेत. आतमधल्या भाज्यासुद्धा दिसतात हे, इतके हे ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि अगदी परफेक्ट अशा शिजलायसुद्धा. तर बघा, एक मी तुम्हाला उचलून इथे बघा दाखवते. सगळे आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. आता आतमधल्या भाज्यासुद्धा दिसतात जर तुम्ही नोटीस केलं तर. एवढा छान आपण पातळ लाटून घेतला होता. म्हणजे आहे हा सुद्धा मोमोज हेल्दी, कारण मैदा तर कमी प्रमाणातच जाणार आहे आपल्या पोटामध्ये, पण भाज्या भरपूर जाणार. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ आज आपण केला आहे. तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.